नमस्ते मित्रांनो, आज एक जबरदस्त क्राइम स्टोरी चाकणमध्ये, या उद्योगनगरीमध्ये औद्योगिक वसाहत असल्यामुळे त्या ठिकाणी घडलेली एक क्राइम स्टोरी. पतीला जीवे मारण्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर त्यासाठी शेवटपर्यंत बघत राहा विरोधाभास यूट्यूब चॅनल. तर प्रकार असा घडला, प्रियकराच्या मदतीने रात्रीचे 12 वाजता चाकूने छातीवर, गळ्यावर, पोटावर सपासप वार करून खून करण्याचा प्रयत्न ह्या प्रेमीयुगलांनी आपल्या पतीवर करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे चाकण एरियामध्ये. चाकणमधील सावरदरी नावाचा एक एरिया आहे. त्या ठिकाणी MIDC असल्यामुळे भरपूर लोक भैये भैये कामाला येतात आणि अशा प्रकारचे घटना घडतात. मारामाऱ्या, लफडागिरी, खून प्रकरणं अशीच एक या ठिकाणी घटना घडलेली आहे प्रियकराच्या मदतीनं. अंकिता अजय सिंग आणि सचिन कुमार हा उत्तर प्रदेशचा, असे ह्या प्रेमयुगलांचे नावे आहेत. आणि अजय सिंग ह्या जखमी पत्नीचे नाव आहे. त्याला उपचारार्थ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आणि अंकिता आणि सचिन कुमार हे प्रेमीयुगल यांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. तर प्रकार कसा घडला बघा. तर प्रकार असा घडला, तर अंकिता ही अजयची पत्नी, हिचं लग्नाच्या अगोदर ज्या सचिन कुमारबरोबर संबंध होते. म्हणजे ती ज्या ठिकाणी राहत होती आईवडिलांकडं, त्या ठिकाणी तो सचिन कुमार कामाला जायचा, त्याच्याकडे बघायची, असं प्रकार करता करता त्यांचं प्रेम जडलेलं होतं. काही काळानंतर मग अजय कुमारवर त्याचं लग्न झालेलं होतं. मग अजय कुमार सुरीन ॲटोमोबाईल्स ह्या कंपनीमध्ये कामाला जात होता. परंतु अजय कुमारच्या काही दिवसांनी लक्षात आल्यानंतर अजय कुमारने अंकिताला सांगितलं होतं आपल्या पत्नीला की तू त्याच्याबरोबर बोलू नको, असं तसं समजावून सांगितलेलं होतं, पण ती ऐकायला काय तयार नव्हती. मग एक दिवस असाच आला की असा गुन्हा घडला की अजय कुमार कामावरून आला आणि झोपला होता. झोपल्यानंतर 12 वाजता त्याला जाग आली आणि त्याला कुजबूज असा आवाज आला. कुजबूज आवाज आल्यानंतर त्याला वाटलं आता कोण असा या ठिकाणी ह्या टायमाला येऊन बोलतोय. तर त्याला हे दोघे नजरेत पडले, अंकिता आणि सचिन कुमार हे दोघं प्रियकर, अंकिताचा प्रियकर. त्या ठिकाणी तो अजय कुमार उठून आला बाहेर आणि सचिन कुमार चिडला. आपल्याला पाहिल्यामुळं सचिन कुमार चिडला आणि अजय कुमारला जोरात धक्का दिला आणि अजय कुमार खाली कोसळला. आणि तेथील जी भाजी कापायची सुरी होती त्या सुरीनं त्याच्या गळ्यावर, पोटावर, छातीवर वार केले. तसाच अजय कुमार बाहेर सुटला आणि बाहेर गल्लीतील लोकांना हाक मारली.
हाक मारल्यानंतर तिथे लोक जमा झाली आणि बाहेरून कडी लावली. त्यांना आतमध्ये डांबून ठेवलं. आतमध्ये डांबून ठेवलं आणि पोलिसांना लगेच कॉल करण्यात आला. पोलीस त्या ठिकाणी लगेच हजर झाले आणि अंकिता आणि सचिन कुमार ह्या प्रेमीयुगलांना बेड्या ठोकल्या जोरातपैकी. मग ह्या ठिकाणी ह्या अंकितानं अशा प्रकारच्या ह्या ठिकाणी प्रियकराच्या मदतीनं खून करण्याचा प्रयत्न केला आपल्या पतीवर. म्हणजे अशा प्रकारच्या बायका निघू लागलेल्या आहेत बघा. आता तो अजय कुमार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेला आहे. तो रक्ताच्या थारोळ्यात आहे. परंतु त्याला असं स्वप्नात तुझा वाटलं नसेल का आपली पत्नी अशी निघेल, आपला जीव मारेल. पण त्यांनी केलं चांगल्यासाठी, आपला संसार प्रपंच व्हावा, मुलं व्हावीत, आपली बायको आपल्या जीव लावेल, पण हे झालं उलटं. मग हे भैये लोक तिकडून येतात आईंच्या प्रेमाच्या महाराष्ट्रीयन मराठी मुली पाडतात आणि आपल्याच मुलाशी लग्न करून आपल्याच नवऱ्याशी विश्वासघात करतात आणि ह्या भैयांपायी लफडागिरी करून आपला संसार उद्ध्वस्त करतात. बघा किती भयानक घटना आहे. म्हणजे ह्या ठिकाणी त्या मुलाचंही नुकसान झालं आणि त्या मुलीनंही त्या भैयाबरोबर लग्न केलं. आणि हे भैये काही नीट मराठी मुलींना सांभाळत नाहीत, ते तिकडं जाऊन त्या मुलीचंही काम काढून टाकतात. अशा प्रकारचे हे भैये आहेत. फक्त UP बिहारचे फक्त मराठी मुलींचा वापर करून घेतात. अशा प्रकारचं भरपूर घटना मी ऐकलेल्या आहेत. तर अशा प्रकारचे कृत्य मुलींनी करू नये. नक्कीच बाहेरच्या UP बिहारच्या भैयांबरोबर कृत्य करू नये आणि आपल्या पतीबरोबर असं काही खालच्या थराचं कृत्य करू नये. संसार व्यवस्थित करावा, नाहीतर त्या मुलाबरोबर लग्न करू नये, त्याचा संसार उद्ध्वस्त करू नये. तुम्हाला जायचं तर त्याच्या मागं जा, तुमचा तिकडे जीव द्या. कारण का तुम्हाला आग आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या पाठीमागं जा, तिकडं मारा, झक मारा, पण चांगल्या मुलाचं वाटोळं करू नका. तो बिचारा आपला ॲटोमोबाईल्स कंपनीमध्ये कामाला जात होता, हिच्याबरोबर संसार करू लागला होता. त्याने कितीतरी स्वप्न बघितले असतील, पुढं आपलं लग्न झालं, मुलं होतील, आपण कामाला जातो आहे, बायको घरी आहे, स्वयंपाक करते, पण हिचं भलतंच काळबेरं चालू. तर अशा मुली मुलांनी करण्यापेक्षा अशा मुलींपासून सावधान राहा. मुलींचं चाळे चांगले ओळखा आणि मगच लग्न करा. आणि अशा मुलींनीही चांगल्या मुलाशी लग्न करू नका, त्या भैयांबरोबर निघून जा तिकडं. आणि कारण का हे भैये काही दिवसांनी ह्या मुलींना पण मारतात, फसून येतात तिकडं आणि त्यांच्या बायका दुसऱ्या असतात. त्याच्यामुळं मुलींनी पण या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे बाहेरच्या प्रांतातल्या भैयांबरोबर प्रेमसंबंध करताना. तर बघा अशा प्रकारचे घटना घडू नयेत एवढंच या ठिकाणी तुम्हाला मोटिवेशन दिलं जाणार आहे आणि ही मोठी क्राइम स्टोरी. तर स्टोरी कशी वाटली, अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक जरा करायला विसरू नका. भेटूया पुढे कोणती स्टोरी येते किंवा व्हिडिओ येतोय, मोटिवेशनल व्हिडिओ येतो, क्राईम स्टोरी येते किंवा न्यूज वगैरे किंवा तुम्हाला एंटरटेनमेंट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये, एका स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्ते.